आज आता संध्याकाळ झालेली आहे, पश्चिमेला सूर्य मावळायला गेलेला आहे जवळजवळ. तर शेतकरी जीवनातील संध्याकाळ कशी असते, सकाळपासून ज्वारी काढून दर कृषीराज एक वळू दाखवते तिकडे ती. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल असा वळू आलेला आहे शेतामध्ये आता.
तर मित्रांनो, आम्ही ज्वारी काढायला आलेलो. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. मित्रांनो, बघू शकत असाल अशा प्रकारे वळू वळू आहे. तर मित्रांनो, तो गेलेला आहे. तर मित्रांनो, आता पडायला गेलेला आहे मित्रांनो वळू, त्यामुळे काही दिसणार नाही झालंय.
मित्रांनो मित्रांनो दम खाती का? नमस्कार मित्रांनो, माणदेश न्यूज मधून मी ओकेश जाधव.
तर मित्र,
तर अशा प्रकारे वळू आलेला आहे, तुम्ही पाहिलाच असेल, तुमच्या गावाकडे बी आला असेल.
तुमच्याकडे गाव तुमच्या गावाकडे का आलाय का नाही एवढं सांगा मला. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्वारी काढण्यात येत आहे.
गाले पटा
तर मित्रांनो तर मित्रांनो अशा प्रकारे हे ज्वारी काढली काढली जात आहे. पप्पा, हाणलं
हाण नको ते तिला, ते दाखवा म्हणा, हा कृषीराज मारतोय म्हणून त्याला सांगावं.
हा कृषीराज बघा, हे मला मारतोय. सांगा ह्याला वाईट सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे पप्पा आणि मम्मी ज्वारी काढून झालेली आहे.
How much one
एकशे बावन्न
होय
तुटलेला हाय पप्पा, मी कपाटातनं काढून आणलाय कारपेट.
अकरा एकशे एक अकरा.
अयो, एकशे अकरा जण आहे, एकशे अकरा बांधव लाईव्ह आहेत. हाय ओविताय, आणखी कारपती वज बांधायचंय.
हाय.
मित्रांनो, आता ज्वारी काढल्यानंतर घरी जी गया गुर आहे ती त्यांना बाटूक. तुम्ही बघू शकत असाल आबाळ किती भारी बनलंय.
चारशे चार चारशे चार जण लाव आहेत.
आता दोन तीन दिवस गेल्यावर कसं व्हायचं?
अ, शहा साक्षी जाधव म्हणतायत कुठून आहात?
अर्धे दोघं.
आम्ही आहोत अ, सातारा जिल्ह्यातील बिजवडी गावातून. तर अ, साक्षी जाधव म्हणतायत की कुठून आहात तुम्ही? अ, साक्षी मॅडम, आम्ही जाधववाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणाहून बघत आहोत, व्हिडिओ बनवत आहोत. हे आहेत आमच्या अर्धांगिनी स्वप्नाली. हाय स्वप्नाली.
आहे.
कटाळी बिचारे. उपास उपास आहे तो होय?
हो.
कितवा दिवस आहे आज उपासाचा?
सहावा.
सहावा. आणि सात दिवसाचा उपास आहेत का?
हो, उद्या सुटणार आहे.
अ, सुटणार आहेत उपवास. अजून कोणाकोणाचा उपवास आहेत बघणार तर त्यांनी सांगा. उद्या रथसप्तमी आहे.
पाणी मला.
आमचा कृषीराज पण सोबत आलाय, पाणी प्यायला मागतोय.
ठीक आहे.
संगीता ताई आहेत, संगीता हुगे म्हणून. हाय संगीता ताई, तुम्ही काय म्हणताय? मस्त आहे, मस्त आहे म्हणतायत संगीता ताई. संगीता ताई, आमची शेतकरी जोडी दाखवतो तुम्हाला. ही आहे मित्रांनो आमची शेतकरी जोडी. एकशे बासष्ट जण लाईव्ह बघतायत. आता घरी पण आमचे गया गुरं वाट बघतायत. व्हिडिओ आता जास्त वाढवत नाही. सईकडे नाही तर ओवीकडे आमच्या ज्या कृषिकां अं, साक्षी म्हणतायत मुलांना शाळेत घाला. अं, शाळेतूनच आलेत साक्षी मॅडम मुलं. आता ही बघा. हाय सईत आहे.
युनिफॉर्म.
कितवीला आहे तू?
दुसरं.
दुसरी.
दुसरीला आहे. आणि ओवीत आहे?
अ, पहिली.
ओके. कृषीराज?
अंगणवाडी. <laughs>
कृषीराज अंगणवाडीत आहे. अं, शाळेतलीच मुलं आहेत, परंतु आमच्या गावच्या ठिकाणी जे जिल्हा परिषदेची शाळा असते अं, ती शाळा सुटल्यानंतर.
लवकर भरती.
सुनील भाऊ आहेत म्हणतात एक नंबर भाऊ. धन्यवाद सुनील भाऊ, असेच आपल्या या शेतकरी भावाला सपोर्ट करत राहा. अं, कोणतरी मित्र आहेत गुलाबाचे फुलं उधळतायत. धन्यवाद दिलसे, तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करत आहेत.
एक नंबर.
अं, संगीता म्हणत आहेत, संगीता हुगे म्हणत आहेत गाव कोणतं? संगीता ताई, आमचं गाव आहे तालुका माण, जिल्हा सातारा. गावाचं नाव आहे जाधववाडी. अं, म्हणतायत खूप छान, मुलींना खूप शिकवा. हो, मुलींना शिकवतो. ही आमची सईताई आहे, ती पहिल्यापासून म्हणजे इयत्ता पहिलीला सुद्धा हिनं स्कॉलरशिप मध्ये भाग घेतला होता, नंबर काढला. आता दुसरीला पण. ताई, अं, ओवी, सईताई कधी आहे निकाल?
आता मार्च मध्ये कळेल.
मार्च मध्ये. त्याच्या मॅडमने सांगितलं की पप्पांना सांगा बॅनर लावायची तयारी करा म्हणून. धन्यवाद मित्रांनो. असंच शेतकरी बांधवांनो आपल्या शेतकरी परिवाराला अं, साथ देत राहा.
खाली
दिनेश टेके म्हणून आहेत, ते सुद्धा प्रेम करतायत आमच्यावरती. धन्यवाद दिनेश भाऊ. अं, संगीता नाही, सॉरी, साक्षी जाधव म्हणतायत अभिनंदन वा वा म्हणून. धन्यवाद ताई. असं तुम्ही कमेंट केल्यानंतर आमचं मनोधैर्य सुद्धा शेतकरी जोडीचं वाढत असतंय.
साक्षी मम्मी मम्मी mummy mummy.
महेश सर आहेत, बेस्ट भाऊ म्हणतायत. महेश भाऊ धन्यवाद, खूप खूप आभार. पंधराशे जण लाईव्ह बघत आहेत. जे जे कोण कोण लाईव्ह बघतायत, कुठनं कुठनं तुम्ही बघताय ते कमेंट करून सांगा. आता मी फ्रंट कॅमेरा भरपूर झाला, आता मागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. मित्रांनो तुम्ही बघू शकत असाल, असं सकाळपासून एवढी ज्वारी काढलेली आहे. अशी एका लाईनीमध्ये पेंड्या टाकलेल्या आहेत. अजून खाली दोन शेतं काढायचे बाकी आहेत. यावर्षी पाऊस नसला तरी सुद्धा अंगच्या पाण्यावरतीच चांगल्या प्रकारचं पीक आलेलं आहे. खाण्यापुरती भाकरी, भाकरीपुरती ज्वारी तर होईलच आपल्याला. सुनील म्हणतायत एम एच परभणी. सुनील भाऊ धन्यवाद, परभणीचे आपले बरेचसे मित्र आहेत. अजून कोण कोण लाईव्ह बघतंय त्यांनी कमेंट करा. जर छोटे नुसतं बघा, दोनशे तेरा जण लाईव्ह झाले. कधी पंधराशे असतात, कधी दोनशे तेरा.
पप्पा मला द्या ना.
अं, दादा दादा म्हणतायत की शेतकरी जगाचा राजा आहे. नक्कीच दादासाहेब शेतकरी जगाचा राजाच आहे आणि तो राजाच राहिला पाहिजे, याच्यासाठी आपण काम करत असतोय.
पप्पा द्या की.
फ्रंट कॅमेरा दाखव, ते बांधू का?
हा, बोला तुमचं काय चाललंय?
काय तो इकडे दाखवतो बघ असतो. आणि मग वजाखाली दावा घालायला लागलं, तिकडे कुठे जाते? वजाखाली दावा घालायला लागलं का नाही?
इकडे इकडे. हाय.
आणि आता हे पप्पा वज घेतात ते.
तर मित्रांनो आता पप्पा वज बांधून घेत आहेत, तोपर्यंत पप्पांनी माझ्याकडे दिलेला आहे मोबाईल. तर अशा प्रकारे ज्वारी काढलेली आहे आणि इकडे ज्वारी राहिलेली आहे.
दाखवता
आता पप्पा ही वज घेऊन घरी जा घरात जाणार आहेत, घरी जाणार आहेत.
गाया किती आहे त्या काय ते सांगतो, शेरडा आहे ती.
आणि तर मित्रांनो आमचे आमच्या आमचे गुरं पण जास्त आहेत, वाट बघत असतील.
तुम्हाला घरी जास्त पर्यंत दाखवणार आहे मग आम्ही.
आता मी घरी जास्त तोपर्यंत दाखवणार आहे.
दाखव घरी जास्त आहे का एंट्री.
तर
काय घरी गेलं की गुरं हे हंबार किती भारी वाटतं. तर मित्रांनो दिवसाचा कामधंदा आटोपून आता घराकडे चाललोय.
हो
घरी सुद्धा गाई वाट बघत असतील, तिथं आमचे आई बाबा आहेत. जय चला तर चालूच राहू दे ताई, नाही बोललं तरी चालतं मध्ये आधी छोटे. हॅलो सपने, कधी बोललं कधी नाही बोललं तरी चालतं.
हो हो
चला तर आम्ही घरी चाललो आहे.
चला तर आता मित्रांनो आम्ही घरी चाललेलो आहो.
या या मी चाललो आहे.
मम्मी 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 ही घे की मला बूट घाल. बरं तर चला मित्रांनो आता आपल्याला घरी जायचं आहे. मम्मी माझं बूट घालून येते मी. तर मित्रांनो अशा प्रकारे पप्पांनी मम्मीनी ज्वारी काढलेली आहे.
घरी गेल्यावर गुरं दाखवायचे.
तर मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला गुरं बघायचे असतील तर मला पण कमेंट करून कळवा, म्हणजे मी रस्त्यात रस्त्यापाशी गेलेला जो व्हिडिओ आहे तो बंद करणार आहे, तर बंद करणार आहे. त्यामुळं लवकर लवकर सांगा कमेंट करून. आम्हाला पण गुरं पण गुरं पण बघायचे आहेत आणि शेळ्या पण बघायच्या आहेत. कमेंट करून सांगा, मी लगेचच घरी गेल्यानंतर दाखवेन तुम्हाला. तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, कमेंट करा. आणि तर ह्या प्रकारे आपला हा लसूण आहे आणि ही पण आपली आपलीच मका आहे.
हे बघा, हे प्रकारे आपला लसूण आहे.
तर चला मित्रांनो, तुम्हाला ह्या गावात दुष्काळ पडलेला आहे ते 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 पण मी दाखवणार आहे. चला, घर काही लांब नाही, जवळच आहे, तर इथून आपण लवकर पण लवकर पोहोचू शकतो.
टँकरने असं पाणी भरलं जातं.
तर मित्रांनो, हे आहेत बॅलर आणि टाक्या. तर दुष्काळ पडलाय त्यामुळं हे असं टँकरनं पाणी <clears throat> पाणी
टँकरने
पाणी घ्यायला लागतं.
घेतलं घेतलं जात आहे.
घेतलं नाही जात आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सगळी बॅलर मांडलेले आहेत. चला आता तर पुढे जाऊन आपलं घर पण आम्ही दाखवणार आहोत. तर अशा प्रकारे आता आपलं घर आलेलं आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे आहे आपलं घर.
पुढे जा.
चला तुम्हाला दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, आपलं घर आलेलं आहे.
बघा बघा मित्रांनो, आमचं घर
तर मित्रांनो, हे आहे आप आमचं घर.
अशा प्रकारे घर आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आमची गाय आणि गुरं बघायची होती ना, बघून घ्या. आमचं तुफान पण आलेला आहे बघा.
बातच नाही करे.
तर मित्रांनो, आता पप्पाने वजन टाकलेलं आहे आणि आता पप्पा शेण काढत आहे, तोपर्यंत मी कालवड दाख.
आजी आणत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल आत पण शेळ्या आहेत.
हे आहे आमचा चिमटा.
आणि चला आता बाबा छोटी राणी बघ.
दादा पगारे म्हणतायत छोटे.
आजी आता शेळी आणत आहे. हाय आजी, काय करते?
हाय. शर्ट बांधती वाड्यात.
होय, हा चालते. तर मित्रांनो, हे आमचं आहे असं छोटस कुटुंब.
व्हिडिओ दाखवा कुठला.
कुठे आहे पप्पा? तर मित्रांनो, हा आपण बघू शकत असाल, हा आहे माणदेशचा स्टुडिओ. गाडीवर गाडीवर त्याला केला आहे. छुटकुळ खेळत आहे. <laughs> तर मित्रांनो, हे असं आमचं
किती जण आहेत?
साठी नंबर वन.
छोटस कुटुंब आहे.
भैया नंबर वन.
आपण बघू शकत असाल.
मामा कुठून
छोटी राणी. दादा पगारे.
खोट्या चाकून खोट्या चाकून कापते असं. ए भाऊल्या, कुठे चाललास?
ए अकरा.
मम्मी आलेली आहे, त्यामुळे आता मी चाललेली आहे तोंडात पाय धुवायला. तोपर्यंत माझी मम्मी सगळं दाखवेल.
युनिफॉर्म बदलायचा.
तर मित्रांनो, तोंड हात पाय धुवून आल्यावर ना मला युनिफॉर्म पण बदलायचा आहे. मी आले शाळेतून शाळेतून आणि घरी कोणच नव्हतं, तर मी म्हटलं रानात गेली असते. त्यामुळं ओवीला म्हणलं कपडे बदल तू, तोपर्यंत मी घर घरातलं सगळं सामान नीट ठेवते ठेवलं आणि ओवीनं कपडे बदलली तोपर्यंतच ती म्हणली चल चल रानात. मग आम्ही रानात गेलतो तसंच. तर मित्रांनो, आता मम्मी दाखवेल सगळं, तोपर्यंत मी आली कपडे गणवेश बदलून.
मी बी आले. नमस्कार मित्रांनो, माणदेश न्यूज मधून ह्या आमच्या कोंबड्या आहेत. मम्मी, त्या कोंबड्या ते बघा.
नवीन पिल्लं आणलेली आहे. तुला अवघत छोटू.
अशा प्रकारे ते आमचे
अगं ही आमची अशी कोंबडी बसवली होती.
अशा प्रकारे तिथं कोंबडी कोंबडी बसवण्यात आली आहे.
तिला दाखव की पिल्लू.
मला नाही येत बोलायला बाळा.
ते पहा.
<laughs>
तर बघा बहिड्याचं झिपरं. बघा आता किती मोठं झालंय, लहानाचं मोठं केलंय बहिड्याने. बड्याचं झिपरं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे कालवण आहे. मम्मी बोलत नाही जास्त, त्यामुळं.
करू का हो बंद?
आणि तिकडे दारात.
कोणच नाही आता लाईव्ह, कोणच नाही.
हं? येतात म्हणा.
झिरो झालं, दोन आले.
दूध काढायला चाललं म्हणून मशीन आहे, पण चहासाठी हाताने काढतो.
का डोसकं फिरलंय बे. कला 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 कला.
कालच्या कुठीशिवाय बोला ना.
तोंड बंद करा.
आणि कुठं तरी
मांजर आले, मांजराची वाटी आणली. ते मांजर आले.
ये ये म्हणजे म्हणजे
वर धर. य य य य य. बस केवढं मशीन चालू करतो, लावतो, मग माझ्याकडे मोबाईल तुमचा. हो हो हो.
तर मित्रांनो, पप्पा अशा
करायचं साहेबांना का अजून पाहिजे?
जोरात बोल की वाय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पप्पा आता धारा काढ धारा काढत आहेत.
रानात आलं की लगेच मला इकडे बी काम आहे.
रानात ना आलं की घ- लगेच घरी बी काम असतं. ह्या आहेत आमच्या शेळ्या.
किती जण लावायचं तिकडं? तीन का?
तर पप्पा आता बंद करते. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे आमचं एक होतं छोटस छोटस कुटुंब आणि शेतकऱ्याचं जीवन. तर मित्रांनो, आता तुम्हाला तुम्हाला सांगण्यात येत आहे, सगळी ज्वारी बिरी सगळं का का काढलेलं आहे आणि आणि सगळ्या म्हणजे सगळ्या ज्वाऱ्या काढून झालेल्या आहेत. पलीकडं पण ज्वारी आहे, पण मी दाखवू शकत नाही कारण की आता अंधार झालेला आहे आणि मी पण तयार झालेली आहे. तर मित्रांनो, मी अशा प्रकारे तयार झालेली आहे. तर हे होतं मित्रांनो आमचं एक शेतकरी जीवन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची एक गाडी आहे आणि तिकडे ट्रॅ ट्रॅक्टर पण आहे. तर मित्रांनो, अशीच हसत तुम्ही पण असेच हसत खेळत राहा आणि मजेत पण राहा. आणि हे आहे आमचं वासरू. तर हे आमचं लय प्यारंसं वासरू आहे, कारण की मित्रांनो म्हणजे ही गयच आहे आता, कारण की मित्रांनो असं छान प्रकारे आहे वासरू आणि पांढरं शुभ्र पण आहे. आणि ही एक म्हैस होती, तिची रेडी आहे मित्रांनो.
बाय मित्रांनो.